तुम्ही तुम्ही कधी आला नाहीत, सात दिवस तर कधी तुम्ही आला नाहीत, तरी तुम्ही आपला असणारा एक आरोप करून मोकळा झालात. त्याच्यामुळे आहेत की न आहेत, सहभागी होत आहेत की न सहभागी होतात आहेत, हे मला वाटतं असताना आपल्याला दाखवण्याचं माझ्याकडे काही मापदंड नाही आहे. फक्त एवढंच आहे की स्टेजवरती बसणारी लोकं जी आहेत ती एक मापदंड आहे. ते स्टेजवरती बसणारे आयोजक जे आहेत त्यांच्याकडे जर तुम्ही लक्ष घातलं तर ते सगळे ओबीसी आहेत हे आपल्या लक्षात येईल.
बाळासाहेब, आरक्षण वाचवायला मिळालं. नेमकं राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, कशा पद्धतीने आरक्षणावरती घाला घालतंय आणि एकंदरीतच ही जी त्यांची भूमिका आहे ती कशी वाटते तुम्हाला?
एक विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ओबीसीच्या आरक्षणाला धोका आहे का असं मला विचारलं तर मी म्हणेन नाही. विधानसभेनंतर धोका आहे का तर मी निश्चितपणे म्हणेन धोका आहे. जिथे शरद पवारांसारखं व्यक्तिमत्वाने दोनशे पंचवीस आम्ही आमदार आणणार आणि लोकसभेचं त्यांचं आणि महाविकास आघाडीचं वागणं बघितल्यानंतर ते मराठा समाजाशिवाय दुसरं कोणालाच आणणार नाहीत अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ओबीसीची जी मागणी आहे, जनगणनेची मागणी जी आहे, त्याच जनगणनेच्या मागणीचा वापर ते त्या ठिकाणी करतील की आम्ही असं ती मान्य करतो. सुप्रीम कोर्टाचं लॉर्डशिप खानविलकरांचा जो निर्णय आहे की जनगणना नसल्यामुळे असणारं आरक्षण थांबवण्यात आलेलं आहे, तीच पद्धत वापरण्यात येईल आणि विधानसभेमध्ये दुसरा ठराव मंजूर केला जाईल की जनगणनेची आकडेवारी आल्यानंतर आपण ह्याची अंमलबजावणी करू, तोपर्यंत स्थगिती देण्यात आलेली आहे. आणि एकदा विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये असा ठराव मंजूर झाला की मग आपल्याला कोर्टात जाता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा तो मार्ग विधानसभेनंतर चोखाळला जाईल असं मा असं आणि निश्चितपणे तशा बैठका झाल्या आहेत याची माझ्याकडे माहिती आहे. आणि म्हणूनच आम्ही असं ओबीसी यांना असणारा <clears throat> आव्हान करतो आहे की उद्याचा हा ठराव जर विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये येऊ द्यायचा नसेल तर ओबीसीने स्वतःहून निश्चित केलं पाहिजे की आम्ही किमान शंभर आमदार ओबीसीचे या विधानसभे
विधानसभेपर्यंत हा प्रश्न न्यायचा आहे आणि विधानसभेची पोळी यावर भाजायची त्यांना.
विधानसभेची पोळी भाजायची की न भाजायची हा तर वेगळा भाग आहे, परंतु सा महाविकास आघाडीमधले काँग्रेस असेल, एन सी पी असेल किंवा उद्धव ठाकरे असतील, उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदीकडे रस्ता दिला दाखवला, भूमिका घ्यायची टाळली. शरद पवार एन सी पीने असताना मणिपूरचा रस्ता दाखवला, म्हणजे दंगल होईल अशी परिस्थिती दिली आणि अजून मराठा समाज घट्ट केला अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूला काँग्रेस वेट अँड वॉच अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु नेमका जरांगे पाटील यांचा असणारा जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं, ही जी मागणी आहे त्याला तुमचा पाठिंबा आहे की नाही, किंवा तुमचा अजून दुसरा काही फॉर्म्युला आहे तो तरी सांगा. त्याच्याबद्दल सगळेच मौन बाळगून आहेत. याचा अर्थ मी असा काढतो की जे लोकसभेमध्ये ते वागले तसेच ते विधानसभेमध्ये वागतील आणि जे काही साध्य करायचं आहे ते साध्य इलेक्शन नंतर करतील अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने ओबीसीच्या आरक्षणाला पूर्णपणे धोका निर्माण झालेला आहे. हे ओबीसीचे ओबीसी नेत्याने आणि मासने लक्षात घ्यावं. जे काही बांधण्यात आलेलं आहे या सरकारमार्फत ते पहिल्या पावसात गळतंय किंवा तुटतंय अशीच असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ज्याला आपण म्हणतो की ऑडिट डिपार्टमेंट जे आहे केंद्र शासनाचं, ते अजिबात काम करत नाही अशी परिस्थिती त्या ठिकाणी दिसते.
लोकसभेआधी तुम्ही जरांगे, आता मात्र तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाच्या समर्थनार्थ उतरताय.
मी असा मी असं मी मी आजही पा पाठिंबा आहे. एक एक असणारं जे आहे लोक सोयीस्कर काढतात. आम्ही त्यावेळेसही भूमिका घेतली होती की ओबीसीचं ताट हे वेगळं असलं पाहिजे, ते त्यांचंच असलं पाहिजे, त्याच्यामध्ये इतर कोणाचा हस्तक्षेप असता कामा नये. आणि त्याच वेळेस आम्ही असताना म्हणालो होतो की नवीन परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्या नव्या परिस्थितीमध्ये गरीब मराठा जो आहे त्याची बाजू समजावून घेऊन त्यालाही आज आरक्षणाची गरज आहे, तेव्हा त्याचं वेगळं ताट असलं पाहिजे, ही भूमिका आम्ही घेतलेली आहे. त्याच्यामध्ये अजिबात बदल झालेला नाही, फक्त त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे तीही म्हणजे की पंचावन्न लाख सर्टिफिकेट देण्यात आलेले आहेत. हे आम्ही असताना म्हणतोय चुकीचं आहे. त्याच्यामध्ये सगळे सोयरे ही जी संकल्पना आहे ही सुद्धा चुकीची अशी आम्ही त्या ठिकाणी मानतोय आणि म्हणून ह्या दोन्ही गोष्टींना आम्ही असताना विरोध केलेला.
साहेब, चांगलं मताधिक्य घेतलं होतं लोकसभेमध्ये वंचितच्या उमेदवारांनी, परंतु विधानसभेमध्ये नेमकी वंचितची भूमिका काय असणार आहे?
ते आम्ही आत्ता या आम्ही आत्ता जे आहोत ते आरक्षण बचाव यात्रेमध्ये आहोत. हे संपल्यानंतर मग आम्ही विधानसभेची चर्चा करणार आहोत.
अ, जे राज्यातील पद्धतीने आलं पाहिजे आणि
हे आता असणारं दोन दोन प्रकारचे असणारे ओबीसी नेत्यांची फळी निर्माण झालेली आहे. एक म्हणजे वेगवेगळ्या पक्षामध्ये असणारे ओबीसींचे कार्यकर्ते, त्यांची एक फळी आहे आणि दुसरी जे सामान्य ऑर्गनायझेशन चाल म्हणजे सोशल ऑर्गनायझेशन चालवतात असे असणारे सोशल ऑर्गनायझेशन चालवणारे ओबीसींची दुसरी फळी आहे. हे जे सोशल ऑर्गनायझेशन चालवणाऱ्यांची जी दुसरी फळी आहे ती मोठ्या प्रमाणात असणारं या यात्रेमध्ये सहभागी आहे आणि सहभाग देत आहे. राजकीय पक्षामध्ये असणारा जो ओबीसी आहे त्यांना असणारा आम्ही आवाहन करतो आहे की तुम्ही तुमच्या पक्षामध्ये भांडा आणि तुमच्या पक्षामध्ये भांडून जी काही ॲडजस्टमेंट होईल, सीट ॲडजस्टमेंट होईल, त्या सीट ॲडजस्टमेंटमध्ये कोण बी जे पीमध्ये असेल, कोण शिवसेनेमध्ये असेल, कोण काँग्रेसमध्ये असेल, कोण एन सी पीमध्ये असेल, तर त्या पक्षामध्ये तुम्ही पन्नास टक्के जागा ओबीसीला मिळाल्याच पाहिजेत. याच्यासाठी आग्रह धरा, लढा, भांडा, काही करा, पण ते मिळवा, असं मी त्यांना सांगत आहोत. जरांगे पाटील हे काही श्रीमंताचे पुढारी नाही आहेत, श्रीमंत मराठ्यांचे पुढारी नाही आहेत किंवा इथला निझामी यांचे नाही आहेत. त्यांचा जो पाठिंबा आहे तो गरीब मराठ्यांचा पाठिंबा आहे पूर्णपणे. लोकसभेमध्ये एकही गरीब मराठ्याला उमेदवारी दिलेली नाही. मी उलट म्हणेन की मराठा समाजामध्ये असणारं एक सामाजिक डिवाइड आहे, सामाजिक मतभेद आहेत आणि ते म्हणजे हा जो निजामी मराठा आहे, गरीब मराठा आहे, हा ज्याला आपल्याला म्हणता येईल की गरीब मराठ्याची मुलगी करत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे त्याला प्रतिनिधी जो मिळवायचा असेल तर ते जरांगे पा पाटीलच त्यांना देऊ शकतात. आणि म्हणून त्यांना मी सल्ला दिला की तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा गरीब मराठ्यांना देऊन लढा.
अ, सगळे सोयऱ्यांची जी मागणी आहे जरांगे पाटील यांची, त्या मागणीच्या संदर्भात तुमची.
मला सांगितलं की आमच्या असणाऱ्या ज सगळे सोयरे आणि पंचावन्न लाख सर्टिफिकेट जे दिलेले आहे त्याला विरोध आहे.